नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
खंडोबा यात्रेनिमित्त एकरूखा नगरीत मिरवणूक, 12 गाड्या व जागरण गोंधळाचा भव्य सोहळा. खंडोबा यात्रेनिमित्त एकरूखा नगरीत पारंपरिक जल्लोषात नगर खांद्यावर घेत भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. गावातील सर्व समाज बांधवांनी उत्साहात सहभाग नोंदवत यात्रेची शोभा अधिकच वाढवली. पारंपरिक मिरवणुकीसोबत 12 गाड्यांचा आकर्षक कार्यक्रम तसेच जागरण गोंधळाचाही भव्य सोहळा आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सोपान बापूराव मदनुरे यांनी मार्गदर्शन केले. यात्रेनिमित्त संपूर्ण गाव एकत्र आल्याने वातावरण भक्तिमय झाले. पारंपरिक वेशभूषा, ढोलताशांचा निनाद आणि भक्तिभावाने दुमदुमलेली नगरी असा सोहळा अनुभवण्यासारखा ठरला. या उत्सवाला खंडोबा भक्त नंदू काळे यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.